जय सद्गुरू मंडळी, मी रंजना, रंजना रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. तर मंडळी, आज बनवणार आहे मी मस्त उन्हाळा स्पेशल कैरीची कढी. तर मंडळी, इथे मी एक कैरी घेतलेली आहे. कैरी कलमी आहे, जास्त आंबट राहत नाही. तर इथे स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता आपल्याला या कैरीचं वरचं साल काढून घ्यायचं आहे. उन्हाळ्यामध्ये खूप छान लागते हे कैरीचे सार, कैरीची कढी, तर खूप स्वादिष्ट लागते. आता इथे कैरीचे साल काढून घेतलेले आहेत. आता आपल्याला याच्या फोडी करून घ्यायच्या आहेत. इथे मी छोटे छोटे अशा फोडी करून घेणार आहे. तर या पद्धतीने आपल्याला ह्या फोडी करून घ्यायच्या आहेत. तर ह्या फोडी मी मिक्सरला याचे वाटण करणार आहे. तर इथे आलं, लसूण, हिरवी मिरची आणि सुकं खोबरं मी घेतलेलं होतं. तो व्हिडिओ माझ्याकडनं स्किप झालेला आहे. आता मी याचं सर वाटण करून घेतलेलं आहे. थोडं थोडं पाणी घालून आता आपल्याला बेसन पीठ पण याच्यातच घालून घ्यायचं आहे, म्हणजे छानपैकी मिक्स होईल. बेसन पीठ इथे मी थोडंच घालणार आहे. पोहे खायचे इथे दोन अडीच चमचे मी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता याच्यात थोडं पाणी घालून आपण मिक्सरला असं वाटण करून घ्यायचं आहे. बघा, मस्त आपल्याला वाटण झालेलं आहे. आता इथे मी कढी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तूप घातले. तुपाऐवजी तुम्ही तेलही घालू शकता. तर मंडळी, आपलं तूप छान गरम झालेलं आहे. आता इथे मी मोहरी घातले. मोहरी आणि जिऱ्याची फोडणी द्यायची आहे. तर इथे मोहरी जिरं छान तडतडलं. इथे मी पाच सहा पाकळ्या लसणाच्या घातलेल्या आहेत. तर खूप टेस्ट येते छान लसूण घातल्याने. पाच सहा पानं कढीपत्त्याचे घातलेले आहेत. चांगलं आपलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. परतून घेतल्यानंतर इथे आपण हे वाटण जे केलेलं होतं ते घालून घ्यायचं आहे. आता इथे या भांड्यात थोडं पाणी घालून तेही आपल्याला याच्यात घालायचं आहे. आता एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आपण. असे मस्त परतून घेतलं घ्यायचं आहे. आता इथे मिक्सरमध्ये हे भांड्यामध्ये थोडं पाणी घालून मी इथे खंगाळून घेतलं आहे. आता इथे आवश्यक असं पाणी घालायचं आहे. खूप कढी खूप घट्ट करायची नाही. तर इथे बघा, थोडं घट्ट वाटत आहे मला, म्हणून मी आणखीन थोडं याच्यामध्ये पाणी ॲड करणार आहे.
आता इथे मी आणखीन पाणी ॲड करून इथे सर्व असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे पहा, आता इथे आपण चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी गूळसुद्धा घालणार आहे. गुळाने छान चव येते कढीला. आता इथे एकदा असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, तर आता इथे बरोबर कढी पातळ झालेली आहे. कढी आपली झाल्यानंतर आणखीन घट्ट होणार आहे. आता इथे मध्यम आचेवर आपल्याला ही अशीच हलवत राहायचं आहे. इथे मी थोडी हळद घातले. हळद मी नंतर घातलेली आहे, कारण मग हळद तेलामध्ये हे ज करपते, त्याच्यामुळे मी वरून घातलेली आहे हळद. हळदीने आपल्या कढीला खूप सुंदर असा कलर येईल. तर पाहू शकता इथे हळद आपली सर्व अशी मिक्स झाली आहे, छान कलर येते. आता इथे कमी गॅसवर आपल्याला या पद्धतीने असं हलवत राहायचं आहे. हे पहा, आता ही कढी फुटणार नाही, कारण ही ताकाची कढी नाही आहे म्हणून फुटत नाही. तर इथे कढी आपली छान उकळू द्यायची आहे. आता कढी छानपैकी उकळली का इथे थोडी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. कोथिंबीर घालून इथं आपल्याला परत एकदा असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, इथे आपली कढी तयार झाली मंडळी. तर आता कढी आता आपण काढून घेऊया इथे. तर इथे कड कढी काढून दाखवते मी. खूप सुंदर आणि टेस्टी अशी कढी झालेली आहे आपली. तर आता ही कढी भाताबरोबर खूप सुंदर लागते खायला. तर मंडळी कशी वाटली इथे कैरीची रेसिपी? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन कोणी व्हिडिओ बघत असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर मग बाय बाय, भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओ व्हिडिओमध्ये. मस्त खा आणि मस्त राहा. बाय बाय मंडळी.